आहोत निलंगा विधानसभा मतदारसंघातील आपल्यासोबत आहेत निलंग्यातील ओळख आहे किंग मेकर अरविंद पाटील यांच्या आपण संवाद साधतो. साहेब, तुमचं स्वागत आहे. आपण मतदान पण केलेलं आहे. काय आव्हान करताय?
जनतेला हेच आवाहन करत, जास्तीत जास्त मतदान केंद्रावर येऊन आपण जास्तीत जास्त आपला मतदानाचा अधिकार आणि हक्क बजावावा, एवढंच आवाहन करणार आहे.
जनतेमध्ये चर्चा आहे की सीट तर भैयासाहेबची लाग, फक्त लीडची गरज आहे.
नाही, असं काय नाही. प्रत्येक निवडणूक ही ज्या ज्या पद्धतीने लढायची असते ते लढावं लागेल. आज मतदानाचा दिवस आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते सर्व बूथवर सतर्क आहेत. जास्तीत जास्त लोकांना कुठेही गैरसोय होऊ नये, त्यांना कुठेही आपली ओळख, मतदान क्रमांक, अनुक्रमांक असेल, त्याला कुठेही अडचण येऊ नये, त्यासाठी आम्ही सर्व बूथवर आम्ही कार्यकर्ते बसून त्यांना त्याचा अनुक्रमांक कोणाला सापडत नसेल, कधी कोणतरी पोलचीट विसरला असणार आहे, तर त्याला मतदान केंद्र एकाच ठिकाणी 3-4 मतदान केंद्र असतील तर त्याला कुठल्या मतदान केंद्रावर जायचं, अशासाठी कार्यकर्त्यांनी सर्व आपण नियोजन केलेलं आहे.
Thank you.